श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या नवीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुमच्या आजच्या सर्व इच्छा सर पूर्ण हो हे स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आपल्याला स्वामीचा जप कसं करावा, तर त्यानंतर नामस्मरणाचे आपल्याला खरंच खूप छान लगेचच अनुभव देण्यासाठी आपण काय करायला पाहिजे तर या आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सर्वप्रथम स्वामीचा जप कसा करावा, तर बघा, तर तुम्ही म्हणताल की जप तर आम्हाला येतो, तर तुम्ही नवीन काय सांगता. तर बघा, जप करताना बरेच काही चुका करता आणि त्याच्यानंतर तुम्हाला ज्याची काही अनुभूती प्रचिती मिळत नाही किंवा तुमचे जी काही तुमच्या अनुभूती म्हणजेच जी काही तुम्ही मंत्र म्हणता किंवा स्वामी समर्थाचे खूप काही सेवा करता तर त्याचे फळ मिळत नाही, असे बरेच जणांची शंका असते की बघा, आता शंका तर करायचीच नाही आहे, कारण श्री स्वामी समर्थ महाराजांचे जेव्हा आपण काही श्रद्धेने विश्वासाने जर आपण जप केला ना तर बघा स्वामी समर्थापर्यंत आपली जी काही सेवा आहे तर तीच प स्वामी समर्थापर्यंत नक्कीच पोहोचत असते. तर बघा, आपल्याला नामस्मरण बघा ही सर्वात मोठी सेवा आहे. नामस्मरण हा का करायचा, याचा फायदा काय आहे आणि कशामुळे करायचे. नाम हे आकारापेक्षा हे मोठे आहे की नामस्मरण केल्याने आपण मागच्या जन्मीचे पाप आपल्याकडून नकळत घडलेले असते त्यातून मुक्तता होते, अशक्य गोष्ट होते, कर्मबंधनातून सुटका होण्यास मदत होते. त्याच्यामुळे आपण हे जी काही आपण नामस्मरण करतो ना तर ते याच्यामुळेच मिळतं. आता बरेच जण म्हणतात की नामस्मरण करण्याला मला वेळ भेटत नाही, तर असं नसतं. तर बघा, स्वामी महाराज म्हणत नाहीत की माझ्यासमोर किंवा असं माझ्यासाठी वेळ काढूनच बस. तुम्ही तुम्ही जिथे कुठे असाल, आता तुम्ही कामाच्या ठिकाणी असाल किंवा कुठेही असाल तर तिथे फक्त शांत मन ठेवायचं आहे आणि तिथे फक्त नामस्मरण करायचं आहे. बघा, तुम्ही काम करताना कुठेही क तुम्ही करताना तिथे नामस्मरण करा. नामस्मरण करताना श्री स्वामी समर्थ, तर श्री स्वामी समर्थ जेव्हा हे शब्द उच्चारले जातं ना तर त्याच्यावरच तुम्ही लक्ष केंद्रित करा. कारण बघा, आपण जेव्हा श्री स्वामी समर्थ असं जेव्हा म्हणतो तेव्हा आपल्या श्री स्वा म्हणजे श्री म्हणलं की श्रीवरच लक्ष जायला पाहिजे, आपलं मन विचलित ना व्हायला पाहिजे. बघा, आता तुम्ही स्वामी समर्थाची जपमाळ करता, तुम्ही अकरा माळ करता. जेव्हा आपण अकरा माळी सांगत असतो जप करायला, कारण ती आपण नित्यसेवाही करत असतो बघा, त्यामध्ये आपण अकरा माळी जप करत असतो. तर किती वेळ जप करावा का आणि कधी म्हणजे कधी करावा ह्याचं काहीच सम संबंध नाही आहे. आपण फक्त एक माळ जरी तुम्ही केली, आता आपली जी जपमाळ असते तर ती एकशे आठ मणीची म जपमाळ असेल तर ते जपमाळ आपण एकशे आठ म्हणजे एक माळ जरी केली तरी खूप झालं. बघा, रोज रोज एक माळ जरी केली तरी चालतं. म्हणजे स्वामी समर्थ म्हणत नाहीत की तुम्ही एवढेच करा किंवा हे. आता आजकालच्या ह्याच्यामध्ये आपल्याला वेळ नसतो इतका, तर त्याच्यामुळे आपण जे काही तुम्ही स जप करता किंवा जे नामस्मरण करता तर ते एकाग्रतेने चिंतने करायला पाहिजे. तर आपली जी काही सेवा जी आहे ते आपल्या नक्कीच स्वामी समर्थाच्या महाराजापर्यंत पोहोचते. आणि बघा आपले महाराज आपले करता करविता आणि तोच महाराज आहेत, त्याच्यामुळे आपली सर्व सेवा आपले महाराजच करून घेत असतात. त्याच्यामुळे फक्त एक माळ जरी तुम्ही रोज केली ना जपमाळ तर तुम्ही खूप झालं. त्याच्यामुळे आपले जी काही संकट आहे तर त्याच्यातून दू नक् नक्कीच दूर होतात आणि आपली काही मनोकामना आहे तर ती पूर्ण होतात. बघा आपण ब देवाला बरंच काही मागत असतो, तर आपण निस्वार्थ सेवा करायला शिका. बघा खरंच स्वामी महाराज कधीच कमी पडू देणार नाहीत, हे खरंच आहे. आणि जे आपण जपमाळ करतो ना तर ते एकाग्रतेने, श्रद्धेने, विश्वासाने करून बघा. बघा तुमचे लगेचच काम जी काही अनुभव आहे तर तुम्हाला लगेच त्याचे चमत्कारिक फायदा होतील. आणि स्वामी मंत्र हे लवकरच तुम्हाला हे काम करायला लागतात. बघा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ तुम्ही असाही मंत्र करू शकतात किंवा ओम श्री स्वामी समर्थ हे आपण तुम्ही मंत्र जप करू शकता. बघा आपण जेव्हा स्वामी समर्थाचा मंत्र जप करतो किंवा त्यांचं नामस्मरण करतो ना तर खरंच त्याचा आनंद वेगळाच असतो. बघा तुम्ही सकाळी लवकर उठा, तुम्हाला कामाच्या जायच्या आधी तुम्ही आंघोळ करा आणि आपले जी काही देवघर आहे तर देवघरापाशी बस शांत मनाने फक्त एक माळ जप करा. बघा तुम्हाला किती दिवसाची सुरुवात जी आहे ना तर ते एकदम पॉझिटिव्ह एकदम पॉझिटिव्ह वाईब्स असतात ना तर ते लगेच भेटत असतात, कारण आपले सात्विक लहरी खूप छान असतात सकाळी सकाळी. त्यामुळे तुम्ही सकाळी सकाळी बघा थोडीशी ध्यानधारणा जर केली ना तर त्यामुळे खरंच खूप फायदे आहेत. बघा तुम्ही नामस्मरणाचे अ अगदी तुम्हाला कुठलीही सेवा नाही झाली तरी चालेल, पण दररोज एक माळ तरी तुम्ही स्वामींची जप करा किंवा स्वामीच्या मठात जा, कुठेही जा. बघा आपली तुम्हाला जिथे तुम्हाला शक्य वाटेल तिथे जाऊन तुम्ही नामस्मरण करा. फक्त दहा मिनटं पाच मिनटं तुम्ही नामस्मरण करा. फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जरी म्हटला तरी खरंच खूप तुमची सेवा हातून घडेल आणि ही सेवा खरंच नक्कीच स्वामीच्या स स्वामीपर्यंत पोहोचेल. आणि आपले स्वामी न मागता खरं खरंच खूप खूप देणारे आहेत. त्याच्यामुळे या मंत्राचा नक्कीच जप करा. बघा तुमचे जी काही तुमचे बघा आपण खूप काही देवाला मागत असतो तर बघा आपण तेवढी सेवाही केली पाहिजे ना, तर बरोबर आहे, तर तेवढी जास्त सेवाही करा. कारण बघा आपण जे खूप काही मागत असतो पण ते आपल्यासाठी नाही तर आपण सगळ्यांच्या ज कुटुंबासाठी कल्याणासाठी आपण सर्व काही महिला सेवा करत असते की आपलं जी काही संकट आहेत ते आपल्या सगळे त्याचे निवारण व्हावं यासाठी आपण भरपूर प्रार्थना करत असतो देवासमोर. बघा स्वामी समर्थांना जर आपण अंतःकरणाने जर आपल्या बेंबीतून आपल्या जी काही आपला आवाज उठतो ना कंठातून तर ते नक्कीच आपल्या आई म्हणजे स्वामी आई आपली नक्कीच ऐकत असते. तर आईला सर्व काही माहीत असतं. आपले सर्व जे काही स्वामी महाराज आहेत तर ते अंतर्यामी आहेत, त्यांना सगळंच माहिती असतं आपले काय चालू आहे, आपल्या मनात काय चालू आहे, हे सगळं आपल्या स्वामी महाराजांना कळत असतं. तर त्याच्यामुळे तुम्ही काहीच न मागता तुम्ही फक्त त्यांचं नामस्मरण करा, तुम्ही त्यांचं फक्त चिंतन मनन एकाग्रतेने करा, श्रद्धेने विश्वासाने करा. बघा स्वामी तुमच्या नक्कीच धावून येतील. श्री स्वामी समर्थाचा मंत्र जप करताना आपण जी जपमाळ करतो त्याला आधी सर्वप्रथम वंदन करावे. त्यानंतर आपण जपमाळ करताना त्यांचा मेरुमणी ओलांडू नये आणि आपण जेव्हा जपमाळ आपण करतो ते दुसऱ्याची माळ नाही घ्यायची, तर ती माळ आपली स्वतःची असावी आणि ती माळ व्यवस्थित ठेवायची आहे, सुरक्षित आपल्या जी काही आपण देवघर आहे तर ते व्यवस्थित ठेवायची, कुठेही टाकायची नाही, कारण आपण त्याच्यावर सेवा करत असतो. आणि ते आपण जी काही जपमाळ करतो किंवा आपण दान धारणा करतो तर त्यावेळेस आपलं उत जी काही आपलं तोंड आहे तर ते उत्तर किंवा पूर्वेकडे असावे. आणि त्यानंतर आपण बघा आपण ही जी काही माळेचा जप करणार आहे तर त्यामुळे आपण प्रार्थना स्वामी समर्थांकडे करायची आहे. तर बघा आपली जी काही माळ आहे तर ते रुद्राक्षीची किंवा तुळशीची माळ असली तरी चालतं. तर आपण या नियमाचं नक्कीच पालन करा आणि अशा पद्धतीने जपमाळ करावा. तर बरेच जणांनी ह्या चुका अजिबात करू नका, कारण जप करताना आपण बघा जर तुमच्याकडे जपमाळ नसेल तर साधं शांत मनाने डोळे बंद करा, श्री स्वामी समर्थाची मूर्ती डोळ्यासमोर आणण्याचा प्रयत्न करा आणि श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असा मंत्र म्हणा. बघा खरंच खूप छान मन मन जी काही तुम्ही उच्चार शब्द करता त्यावरच लक्ष केंद्रित करून आपण ती जपमाळ करायची आहे. नियमितपणे जप केल्याने अंतःकरण शुद्ध होते आणि मनोकामना पूर्ण होण्यास मदत होते. त्याच्यामुळे आपले जी काही म हा मंत्र इतका प्रभावी आहे तर तुम्ही नक्कीच या मंत्राचा नियमितपणे जप करा, तर तुमचे सर्व काही लवकरच इच्छा पूर्ण होतात. तर आजच्या व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि सर्व इच्छा तुमच्या पूर्ण हो हे स्वामीचरणी प्रार्थना करते. तर अशा छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.